काळात प्रेम म्हणजे काय असायचं? जयाप्रदाचं गाणं असायचं, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. पण आजच्या प्रेमाचा भरोसाच राहिला नाही. साजन मेरा, आजच्या 2024चं प्रेम, साजन मेरा उस पार है, जल्दी आ नहीं तो दुसरा तयार है. प्रेमावर मला प्रेम करायचंय तर पहिलं आपलं व्हिजन, आपलं ध्येय, ध्येयावर कॉन्सन्ट्रेट. सळसळत्या रक्ताचे असलेले विद्यार्थी आणि त्या सळसळत्या रक्ताचं पालन पोषण करणारे इथं नसलेले तुमचे मायबाप यांना मी प्रणाम करतो आणि बोलण्यास सुरुवात करतो. खरं तर मी एक आर्ट कलेचा एक शाखेचा विद्यार्थी आहे. मलाही असं न्यूनगंड वाटायचं की मला काही येत नाही, आपल्याला काही येत नाही. कॉलेज म्हणलं की 11वी 12वी म्हणलं कला म्हणजे कलेला काय वाटतं फक्त प्रेम. पण प्रेमाचा काही भरोसा राहिला नाही. प्रेम जर करायचं असलं तर तुमच्या व्हिजनवर, तुमच्या ध्येयावर करा. हे नंतर मला कळलं कवा 11वी 12वी झाल्यानंतर. कारण कलेचं, कारण असं काय प्रेम काय असं, प्रेमाचा आता सध्या काहीच नाही. आमच्या 90-91च्या काळात प्रेम म्हणजे काय असायचं? जयाप्रदाचं गाणं असायचं, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. पण आजच्या प्रेमाचा भरोसाच राहिला नाही. साजन मेरा, आजच्या 2024चं प्रेम, साजन मेरा उस पार है, जल्दी आ नहीं तो दुसरा तयार है. प्रेमावर मला प्रेम करायचंय तर पहिलं आपलं व्हिजन, आपलं ध्येय, ध्येयावर कॉन्सन्ट्रेट करा, अत्यंत प्रेम करा. कारण प्रेमाचा भरोसा राहिलेला नाही, कारण देवाचाही भरोसा राहिला नाही प्रेमाचा. तुम्ही सांगा, सूरज पाच दिवसभर सूरज काय करतो?
मजा बोलायची.
किरण के साथ आता है, मेघा के साथ रहता है और संध्या के साथ जाता है. देवाचा भरोसा नाही राहिला प्रेमाचा, तर आपला काय भरोसा? म्हणून प्रेमावर काही बोलू नका. प्रेम फक्त आपल्या ध्येयावर व्हिजन करा. कारण आर्ट कलेचं सांगितलं, मला सुद्धा तुमच्यासारखं न्यूनगड होतं. सायन्सवाले तर भारी असतातच. माझे मित्र सायन्सचे खूप मोठ्या पदावर गेले, साहित्यिक झाले दाते सर. मी त्यांच्या एवढा हुशार नाही, पण माझं कलेचा आणि सायन्सच्या विद्यार्थ्याचं एक छोटंसं उदाहरण देतो. कला म्हणजे कला, जे कलेचे शिक्षक विद्यार्थी जे असतात, जरी ते प्रज्ञावंत नसले तर त्यांची प्रतिभा मात्र सगळ्यात मोठी असते, सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण मी आता कलेला असताना आमच्या काळामध्ये 94-95च्या काळात, 11 93-94च्या काळात माझा सायन्सचे दोन विद्यार्थी ते हुशारच असतात आणि मी कलेचा विद्यार्थी. आम्ही सहलीला गेलो. सहलीला त्यावेळेस काय असं नव्हतं, सायकलवर जायचं असतं. आता मोटरसायकल, तुम्ही मोटरसायकल चालवतात ना, जसं का तुम्ही कल्पना चावला झालात का काय असे मोटरसायकल चालवतात. मोटरसायकल चालवताना व्यवस्थित राहा. मग आम्ही सहलीला गेलो. सहलीला गेलो तर सायन्सचे दोन विद्यार्थी होते, माझे मित्रच होते, नाव सांगत नाही त्यांना, कारण जरा हुशारच होते. मग आम्ही सहलीला गेल्यानंतर आज त्यावेळेस काही राहायला सोय नव्हत्या, शाळेत किंवा धर्मशाळेत राहायचं. सहलीला गेल्यानंतर आमच्याजवळ जे लाडू, भूकलाडू वगैरे ते राहायचे, ते खाल्ले संपल्यानंतर. पण माझ्या सायन्सच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की आज काय करू आपण, आता 4-5 दिवस झाले, आता गोड खाऊ काहीतरी आपण.
मग सहलीला देवाला जात असताना मुक्कामी थांबलो. संध्याकाळच्या टायमाला सायन्सच्या विद्यार्थ्यांनी केलं, आपण खीर करू म्हणे, आज खीर लय भारी असतात, हुशार असतं, गोड खाऊ म्हणे काहीतरी. मग त्या सायन्सच्या विद्यार्थ्यांनी काय केलं, दुकानावर गेला, तांदूळ आणले, दूध आणलं. दुसरा सायन्सचा विद्यार्थी होता, त्यांनी आपले दोन मस्त सगळं व्यवस्थित सरपण गोळा केलं. आणि मी कलेचा माणूस, मला काय 3 दगडं आणले, 3 दगडं रवले, चूल केली, चुलीवर पातेलं ठेवलं. आणि कलेच्या माणसाला असं वाटतं नेऊन आपल्याला हेच काम जमतं, दुसरं काय. पण आपली प्रतिभा खूप चांगली असते कलेच्या विद्यार्थ्याची. तुम्हाला सांगतो, 3 दगडं लागल्या, चुलीवर आम्ही तांदूळ टाकले, दूध टाकले, खीर बनवली. आणि खीर बनल्यानंतर अशी दणकून हाणली. त्या काळात काय आता 91-92च्या काळात खूप हाणली की आता फुल झालं, पण थोड सगळ्यांनी खाऊन खाऊन थोडीशी खीर राहिली. खीर राहिल्यानंतर ते आमचे सायन्सचे विद्यार्थी हुशार होते खूप, जरा चाप्टरच असतात बोलायला. ते म्हणे आता ही सकाळी खायची कोणी उरली तर. तर मी म्हणलं आता मी तर असाच अनपड होतो ना कलेचा, खाऊ भाऊ कोणीतरी. पण हे शाळेतले दोन्ही विद्यार्थी काय, पहिला विद्यार्थी काय म्हणला सायन्सचा, आपल्याला आपण असं करू आता रातभर झोपू आणि झोपल्यानंतर ज्याला चांगलं स्वप्न पडन त्यात त्याला तो खीर खाण्याचा अधिकार नाही. मला तर मग आता वाटलं आता रात्रभर आता दोन्ही बनवले, मंजूर केलं आम्ही सगळं. मग मला वाटलं आता हे दोन होते रे हुशार यार, काहीतरी आपलं स्वप्न, स्वप्न काय सरून पडत असतं का? स्वप्न पडतं सरून पडतं का? बघा तुम्ही विद्यार्थी लहान लहान पोराला काय स्वप्न पडतं, पाकुळ्याच्या वगैरे सगळे स्वप्न पडतात ना, फुलपाखरू वगैरे. आणि तुम्हाला तरुणाला काय स्वप्न पडतं मी सांगणार नाही, काय पडतं पाडून, नाही जरी पडलं तरी तुम्हाला पाडून घेता तुम्ही ते. आणि लेडीजला काय असतं, आमच्या ताई वगैरे यांना काय असतं, साडी चांगली असली पाहिजे, सगळं असलंच पाहिजे, असे स्वप्न पडतात. पण माझ्या लक्षात आलं हे दोघं पोरं आहेत ना सायन्सचे माझे विद्यार्थी, रंगून स्वप्न सांगणार. मग रात्री क्षणाआड झोपले, 1:30-2 वाजता हे सण झोपले, फुल खाल्लेलं होतं, पण माझ्या डोक्यात होतं. मी रात्री 1:30-2 वाजता उठलो आणि ती खीर खाऊन टाकली. यांना माहित नाही. आणि जसं तसं झाकण ठेवलं आणि ठेवून दिलं. मी कलेच आहे म्हणलं आता जाऊ दे, आपण काय आपलं रंगून तर सांगता येणार नाही, एवढं बोलता येणार नाही. मग सकाळी उठलो आम्ही सगळे फ्रेश, त्यांनी दोघींना बघितलं, अरे खीर आहे तशी झाकून ठेवली. तर पहिल्या सायन्सच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं, अरे माझं स्वप्न इतकं चांगलं आहे म्हणे, माझ्या स्वप्नात ना एक इंद्रदेवाने दूत पाठवला म्हणे, दूत पाठवला आणि त्या इंद्रदेवाने म्हणे, दूतांनी सांगितलं इंद्र आता राज्याला कटाळा म्हणे, इंद्र स्वर्गाच्या राज्याला, तिथं वर मला घेऊन गेला आणि इंद्राच्या गादीवर बसवलं आणि इंद्राने माझं स्वागत केलं. इंद्राने स्वागत केल्यानंतर समोर पर्या पर्या म्हणजे त्या पर्या नाही बरं का, हा ग्लास अमृताचे, याचे नका म्हणा, अमृताचे ग्लास. माझं स्वप्न इतकं होतं, स्वर्गातलं स्वप्न होतं, ही खीर मी खाणार म्हणे. म्हणलं मग दुसरा विद्यार्थी होता, अरे थांब म्हणे, माझं स्वप्न तर ऐकून घे. मग त्यांनी सांगितलं की अरे तुझं तरी स्वर्गातलं होतं, माझं धरती होतं. एक राजा होता, राजाने असं मस्त मोठा राजा असल्या राजाने एक 2-4 सैनिक पाठवले आणि सैनिकांनी सांगितलं की त्या राजाचे मुलं इतके बिघडलेले आहेत म्हणे, तुला राजाच्या गादीवर बसायचं आणि चल आणि राजाच्या गादीवर बसायला चल म्हणे. मग राजाच्या गादीवर मी गेलो आणि राजाच्या गादीवर बसलो, राजाचे मुलं बी माझ्या पाय पडायला, माझं स्वागत झालं, सगळं झालं, हे झालं. माझं स्वप्न, तुझं स्वप्न स्वर्गातलं होतं, माझं पृथ्वीवरलं, ही खीर मी खाणार. मग दोघांनी मिळून मला विचारलं, तुला काय स्वप्न पडलं? आता मी आता बठ्ठा बुद्धीचा, कले शाखेचा. म्हणलं काय सांगू अरे तुम्हाला तरी देवाचे स्वप्न पडले, तुम्हाला काय सांगा, माझ्या स्वप्नात तर असा एवढा भयान एवढाले दात असले राक्षस आला, एवढे केस त्याचे काळा कुट्ट, आणि माझ्या छातीवर पाय दिला, मान धरली, मान धरली, म्हणे उठ म्हणे लवकर, ते माझ्या हातातला कोयता आहे ती खीर खाऊन घे, नाही तर तुला सांगतो तुला मारून टाकी. तर मित्र म्हणले मग तू काय केलं? अरे मग मरू का म्हणलं, म्हणलं खाल्ली ना मी ती. पण मग मग आम्हाला काय नाही विचारलं? अरे तू तर होता स्वर्गात, तू गेलता राजा तिकडं, आणि तू कसं सांगणार तुम्हाला म्हणे. म्हणजे कले शाखेचे विद्यार्थी काही कमी नसतात. आलं लक्षात? म्हणून कला ही या जीवनामध्ये. परंतु आता तुम्ही 10वी 11वी 12वी झाले, 11वीच्या विद्यार्थ्याचं तुम्ही स्वागत केलं, तुम्हाला परत अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि 12वीच्या विद्यार्थ्याला पण शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर घाबरू नका, कारण इथून आता 12वी पास झाल्यानंतर विद्यार्थ्याला सांगतो, सर आपल्या शाळेत विद्यार्थ्याची संख्या कमी आहे आणि विद्यार्थिनीची संख्या जास्त आहे का? आणि विद्यार्थिनी अशा प्रसन्न वाटतात, इतक्या म्हणजे अभ्यासवृत्तीच्या वाटतात. पोरं पाहायच्या याच्यावर जसं काय गंभीर चेहरे करून बसतात. पोरी खरोखरच विद्यार्थी सक्सेस आहे. मुलांना राग आला काय? अरे राग जी आला तर भविष्यात त्या तुम्हालाच मिळणार आहे. आजच्या काळामध्ये प्रेमाचा भरोसा राहू नका, कारण प्रेम वगैरे असं काही नसतं. पहा तुम्ही प्रेमाच्या आता काही पोरं प्रेम कवी प्रियकरावर लिहितात, प्रियशीवर लिहितात. प्रियशीवर काय लिहितात? चंद्र सूर्य वगैरे. अरे आपल्याला आपल्या स्वतःला तुम्हाला जर बायको भेटणार हो आता सध्या, तर प्रियशी कुठून भेटणार आहे का? भेटल? अरे एका प्रियकरांनी तर असं लिहिलं की माझी प्रेयसी पारिजातकाच्या झाडाखाली बसली आणि पारिजातकाचं फूल पडलं आणि तिला टेंगुळ आलं म्हणे. का प्रियकर? अरे आमच्या नशिबात बायको भेटाना. तर तुम्हाला सांगतो भावकी एक भावकी बसून आता भावकी मुलांना सांगतो मुली भेटायना, भावकी अशी आपली दाद देते की याला मुलगा एखादी इकडून तिकडून जमलं, माझं तर लग्न जमलं हो, त्या काळातली गोष्ट. भावकी कशी दाद देते पहा, माझं लग्न जमलं, लग्न जमल्यानंतर मी पत्रिका घेऊन गेलो आमच्या तात्याकडे, तात्या तात्या ही.
स्वागत समारंभासाठी ज्यांना आपण आमंत्रित केलं असे मुळे साहेब चांगलं बोलतात आणि त्यांच्या बोलण्यामागची प्रेरणा त्यांचं कुटुंब आणि विशेषतः त्यांचा मुलगा. म्हणजे एखाद्या वडिलाला जरा एखादा वडील आनंदी का राहतो तर त्याची मुलं चांगली असली तर वडील नक्की आनंदी राहतो. म्हणजे अगदी विनासायास तुम्हाला फार त्यांचं चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं. मुळक साहेब अंबड पोलीस स्टेशनला गुप्तवार्ता विभागात कार्यरत आहेत. जुने प्राचार्य उबाळे सर, काळे सर आणि सगळेच मंचावरती दात्या सर, ते सगळे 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 फॅकल्टीला फेटे.
आणि तुम्हाला पण फेटे, मी फेटांना बांधण्याचं एकच कारण की माझे वडील शेतकरी होते आणि ते फेटा हा बांधायचे. फेटा बांधण्या, फेटा सांभाळण्याची ऐपत माझ्या आणि वडिलाचा तो फेटा अत्यंत किमतीचा होता. म्हणजे तो अस्वल कमी पैशाचा. कारण या फेट्यामागची भूमिका अशी असते की तो शेतकरी असतो आणि शेती सांभाळणं म्हणजे शेती कमवण्यासारखं असतं. मी तो बांधला नाही कारण वडिलाची स्मृती मला असं वाटतं कायम ठेवावी आणि तो त्यांची प्रॉपर्टी त्यांनाच असावी. म्हणजे आपलं बिगर याचं बरं आहे, आता थोड्या टोपी असल्यामुळं काही अडचण नाही. आता हे आर्ट्स विभाग, आर्ट्स कला शाखेचे हे हा प्रोग्राम आहे. याच्या अगोदर वाणिज्याचा झाला, सायन्सचा झाला, MCUC झाला का सर? कसं का कमी आहे का काय बोल? आणि आता जो आहे तो आर्ट्सचा आहे. आता प्राचार्य म्हणलं म्हणजे बँकिंग असते, अमुक असतो, CA असतो, ते हे असतो. सायन्स घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो डॉक्टर, इंजिनियर याच्या तुम्ही असे असतात हे नाही, बिलकुल हे नाही. आणि म्हणून तुमच्यामध्ये जी हिंमत असते ती इतर तुम्हाला कुठं सापडत. अर्थात जे काही क्षेत्र आहेत ते क्षेत्र तुमचे आहेत. स्पर्धात्मक परीक्षा, मी आज जे सांगतो ते खरं आहे की स्पर्धात्मक परीक्षा तुमचं क्षेत्र आहे, पण आपण त्या क्षेत्राकडे फिरकत सुद्धा नाही. आणि मग कोण जातं? MBBS doctor जातं. आणि MBBS होऊन त्यांना नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन होत नाही, त्याच्यामुळे ते तिकडे करत असतात. कॉमर्स सुद्धा ती अवस्था. ठीक आहे, जे 11वीला आले त्यांचं स्वागत आहे. 12वीला जे आहेत त्यांनी चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवले पाहिजे. संघर्ष सगळ्याला सारखा आहे, तुम्हाला संघर्ष नाही अजिबात. आणि तुमचे बघा, तुम्ही जरा आता या तसं म्हणजे हे नाही आहे, आपल्याकडं तशी व्यवस्था नाही आहे, म्हणजे काही यांच्यापैकी कोणी सायकॉलॉजीचं नाही. पण जर तुम्हाला 12वी सायन्सच्या विद्यार्थ्याचं किंवा इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याची आणि मेडिकलला जे विद्यार्थी लागले त्यांची जर अवस्था पाहायची असेल तर विनय बराळ्याचा जो दवाखाना आहे तिथं जायचा. आणि एक प्रत्येक वार्डामध्ये किंवा स्वतंत्र खोल्यामध्ये कोण आहे तुम्हाला अगदी एका बाजूला आई बसलेली, एका बाजूला वडील बसलेले, आणि त्यांचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. कशामुळं? आपला आर्ट दाखवबर परीक्षेचं टेन्शन आलं आणि तो विनय बराळ्याकडे बसायला गेला.
नाही, अजिबात नाही. म्हणजे तुम्हाला आयुष्य जगता येतं या मताचा. आर्टचे विद्यार्थी आयुष्य जगतात इतरांना, आणि तुम्ही ग्राहक असतात. तुम्ही जर मोठे झालात तर तुम्हाला डॉक्टर इंजिनियर हायर करू शकता जेवढ्या कॅपॅसिटी घ्या. डॉक्टर इंजिनियर फार मोठे नाही असतात, ते हायर करतायत. पण हे सगळे करत असताना कोणाचा झेंडा आणि कोणाच्या मागे आजचा सध्याचे व्यवसाय राजकारण हा प्युअरली व्यवसाय आहे. याच्यात त्यांना स्वतःच्या कुटुंबाचं भलं करायचं असतं, हे मनात अगदी कायम ठेवा. नाही तर मग आपलं काय, आले आमचे साहेब निघाले, म्हणजे राजकारणाला आपण साहेब असं म्हणतो म्हणून आपण त्यांच्या मागे जातो. आपण अभ्यास करून घेतो सगळं आणि आज त्यांचं फार असं झालं तसं झालं. हा एक वोटिंग करा, पण मी तर म्हणतो सभेला सुद्धा तुम्ही गेला नाही पाहिजे, वोटिंगला अवश्य गेलं पाहिजे. आणि आपण आपल्या मनानं आपण ठरवलं पाहिजे की एक आपण वोट कोणाला द्यायचं. भले तो माणूस निवडून येणार नाही, आपल्या त्याचं घेणं नसेल. चांगले प्रतिनिधी तुम्ही बना आणि बनवून तुम्ही पाठवू शकता, कारण हे तुमचं सर दाते वगैरे सगळे चांगले बोलले. दात्यांनी खंतही व्यक्त केली की काय सर करायचं का? पण माझ्या लक्षात नाही आलं का अशी माणसं मनात नाही भरत, मनात माणसं भरून म्हणजे माणसात ते करताय. मला जे ऑर्डर मिळाले तर मला 6 वाजता दवाखान्यातून घरी आलो आणि मला फोन आला की तुम्ही संस्था ऑफिसला, मला तीच ऑर्डर मिळाली. म्हणजे काय झालं, बरं झाले तुम्ही प्राचार्य म्हणून मुंबई धोंडे सर नाव.